खुशखबर, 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 लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, 1500 रुपये आले. ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते, तुमची प्रतीक्षा संपली. हो, प्रतीक्षा संपली, कारण थेट तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये आले बहिणींनो. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला SMS येतो, बरोबर? त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवरती SMS येतील लाडक्या बहिणींनो. हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल आता ऑगस्ट महिन्याचा. त्यामुळे थोडी वाट बघा, अचानकपणे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत, कारण ऑगस्ट एंडिंगपर्यंत हप्ता जमा होईल अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे पैसे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये आता येतील. ओके, ही महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.